मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तू या प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्नांचे इतके भडीमार म्हणजे भरपूर प्रश्न येत आहेत, अक्षरशः लोकांचे कॉल येत आहेत. सर भाग सव्वीस झाला, पंचवीस झाला, आमचा प्रश्न केव्हा येणार? प हे बघा, महाराष्ट्र नाही परदेशातून सुद्धा प्रश्न येत आहेत. म्हणजे समस्यांचं आपलं मोफत मार्गदर्शन नक्कीच आहे, पण थोडंसं पेशन्स ठेवा, कारण आपल्याला यूट्यूबचा व्हिडिओ जर वीस वीस मिनटं झाला तर लोकं पाहत नाही, म्हणून साधारणतः दहा ते बारा मिनटामध्ये मी प्रश्नांची उत्तरं सगळी बसवतोय. तरी आज आपण चेक केलं ना, सोळा प्रश्न आहेत, सोळा आपण नक्कीच कव्हर करूयात. छान प्रेम करता या प्रोग्रामवरती. पहिला प्रश्न आहे केदार शिंदे. नमस्ते सर, मी दक्षिणमुखी घर बनवत आहे, तो उमऱ्याखाली सिल्वर किंवा कॉपरची तार घालू शकतो का? पहिल्यांदा दक्षिणमुखी टाळा. आपण प्लॅन कन्सल्टन्सी करू. घराचा गुगल मॅप, घराचे डायरेक्शन्स, घराचे फोटोज पाठवा, आपण बघूयात की नक्कीच दरवाजा कुठे आहे. कारण तुम्ही नुसता उमरा किंवा त्याच्याखाली तांब्याची चांदीची तार टाकून हे दोष निवारण होणार नाही. ॲक्युरेट बघावं लागेल आपल्याला काय करायचं ते. एक तर साऊथ फेसिंग घर शक्यतो टाळा, आणि केलं तर कोणत्या पदमंडलामध्ये योग्य दरवाजा पाहिजे हे मी तुम्हाला सांगेन. जर ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नक्कीच नोंदवा. संगीता जाधव, सर कॉर्नर कट म्हणजे काय? कॉर्नर कट म्हणजे तुम्ही बघता हा चौकोनी सॉरी आयताकृती हा पेपर आहे, बरोबर? हा जर मी मोडला तर काय झाला, ह्याचा कॉर्नर कट झाला, आणि हा पुन्हा आणला तर कॉर्नर ॲड झाला. म्हणजे तुमचं घर चारी कोपऱ्यामध्ये आपण जर बघितलं की चारी कोपरे एकदम करेक्ट आहे, आणि एखादा कोपरा मोडला तर जो कॉर्नर तुटतो तो कॉर्नर कट असतो. आणि याचा एक स्पेशल व्हिडिओ मी आता लवकर येणार आहे की कॉर्नर कट म्हणजे काय, वास्तुदोषांचे प्रकार काय, येतील लवकर, जरा वेट करा. छाया चव्हाण, सर आमचे दोन खोल्यांचे घर आहे, एक दरवाजा उत्तर पूर्व आणि आग्नेय पूर्वेला आहे. आग्नेयला घराबाहेर चिटकून टॉयलेट आहे, तर बाहेर असल्याने प्रॉब्लेम होतो का? एकतर पहिल्यांदा कुठे टॉयलेट असावे याचं जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये हे जे दरवाजा तुमचा दिसतो तो चुकीच्या सॉरी टॉयलेट जे ते चुकीच्या ठिकाणी आहे. आग्नेयचं टॉयलेट हे आपल्याला काय करतं, फायनान्शियली प्रॉब्लेम, आरोग्याच्या तक्रारी आणि कॉन्फिडन्स कमी करतं. त्यामुळे प्रयत्न करा की शक्यतो आग्नेयला टॉयलेट नको, जरी असलं तरी आपल्याला काही उपाययोजना करता येऊ शकते. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी नक्की घ्या. प्रशांत पलंगे, सर माझ्या भावाच्या घरी आग्नेय कोपऱ्यामध्ये पाण्याची टाकी आहे, यावर उपाय सांगा. काढून टाकणे हा महत्त्वाचा उपाय, पण ॲक्च्युली जरा प्लॅन कन्सल्टन्सीमध्ये डिग्री आपण पाहू, पूर्वेत आली, आग्नेयेत आली का साऊथमध्ये आली. म्हणून ऑफिस नंबरला जे व्हॉट्सअपचे नंबर त्यावरती प्लॅन पाठवून घ्या, आपण पाहूयात. आणि सध्या आग्नेयला जर त्यांचं टॉयलेट असेल तर मी छोटासा उपाय तुम्हाला असं सांगतोय की हे मनी जे ब्रेसलेट आहे ज्याला ट्रिपल मनी नावाचं आहे ते नक्कीच धारण करा. हे प्रोटेक्शन आणि पैशाच्या दृष्टीने एकदम बेस्ट आहे.
पैशाच्या दृष्टीने आपण पाहिलं तर श्रीयंत्राची उपासना ही अतिशय फायदेशीर ठरते. यानंतर आहे सुलभा सासणे, कोल्हापूर. सर, माझे पती राजेंद्र यांची रास मीन आहे, साडेसाती चालू आहे, कामात प्रगती होत नाही, पगार वाढत नाही, खूप कंटाळा आल्यामुळे निरुत्साही राहतात, घरातील लोक काय बोलतात सांगतात याकडे पण लक्ष नसते. जन्मतारीख एक्स वाय झेड आहे, उपाय सांगा. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. कुंडलीचं मार्गदर्शनमध्ये आपण पाहूयात साडेसाती पण होती, कुठला काही दोष आहे, कुठला काही त्रास आहे, हे थोडं आपण बघून सगळं ठरवूयात. पण त्यांना एक स्पेशली ट्रिपल प्रोटेक्शन नावाचं मी ब्रेसलेट सजेस्ट करतो. हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट बघा, मी सुद्धा हातात धारण केलेलं आहे. हे तुम्ही घरपोच मागवू शकता, अतिशय सुंदर आहे. मोठमोठ्या सेलिब्रिटींना सुद्धा मी दिलेलं आहे. धारण करणारे मोठमोठे संगीतकार आहेत, गायक आहेत, कवी आहेत, हे धारण करतात. खूप उपयोगी आहे हे ट्रिपल प्रोटेक्शन मागवा. मीन राशीला साडेसाती चालू आहे. साडेसातीचे उपाय काय चा करायचे हे सगळे सांगू. याचे बरेचसे बॅड इफेक्ट जे आहेत ते कमी करण्याच्या दृष्टीने आपल्याकडे साधे सोपे उपाय आहेत. ऑफिसशी बोलून एकदा कुंडली कन्सल्टन्सी नक्की करूयात. त्यांना रोज हनुमान चालिसा, हनुमानाची उपासना किंवा भीमरूपी वाचायला सांगा. पुढे, सर आमच्या घराच्या नैऋत्य दिशेला कपाट करायचे, कपाटाचा कलर कोणता पाहिजे? निळा नको, बाकी कुठला घेऊ शकता. अपर्णा देवरेस, नमस्कार सर, मी माझ्या बहिणीच्या घरामध्ये भाड्याने राहते आणि आमचा हॉलमध्ये तिचे पार्लर चालू केले आहे. पार्लर दक्षिण नैऋत्य कोपऱ्यात आहे, तर माझ्या आर्थिक परिस्थितीवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो का? कारण सध्या मी आम्ही खूप अडचणींचा सामना करतो. बहिणीच्या घरात भाड्याने राहत आहेत आणि आमच्या हॉलमध्ये तिचे पार्लर आहे. ॲक्च्युली बघावं लागेल आपल्याला, कारण असं सांगता येत नाही. घराचे फोटोग्राफ प्लॅन ऑफिसला पाठवा. प्लॅन कन्सल्टन्सीचे काय आहेत उपाय तेही मी तुम्हाला सांगतो. तुमचं पार्लर असेल तर पार्लरमध्ये हा छानपैकी पायराईटचा डोम तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला माझ्या टेबलावर हा कायम दिसेल. याचा फायदाही तुम्हाला भरपूर आहे. आणि अजून एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला पैशाच्या दृष्टीने असं सांगतो की हे जे मनी बॉक्स आहे ना, तो घरपोच मागवा. ह्या ॲक्युरेट ह्याचा कसा वापर करायचा आणि ह्याचे बेनिफिट इतके जबरदस्त आहेत, मी स्वतः रोज वापरतो. नुसतं याच्यामध्ये काही ठेवून उपयोग नाही, ह्याचं नक्की उपासना काय आहे ही तुम्हाला दिसेल. छान बघा, अतिशय उपयोगी आणि बेस्ट आहे. हा घरपोच मागवा. याची एक वेगळी टेक्निक आहे जी सक्सेसफुल आहे. ते ऑफिसच्या नंबरवर नंबर तुम्ही कॉल करून मागवा. हा मनी बॉक्स पैशाच्या दृष्टीने एकदम बेस्ट आहे. हा पायराईटचा स्टोन हा खिशात जरी ठेवला तरी मनी अट्रॅक्शनचं काम करतो, याचा तुम्हाला फायदा होईल. आणि दुसरा पुढचा जो प्रश्न आहे तर आपण पाहूयात कोणता आहे. अक्षय कदम, सर वास्तूमधील दोष निवारण केले तर साडेसाती चालू असेल तर त्रास होतो का? ग्रह आणि गृह यांचे दोष एकत्र आले की त्रास हा नक्कीच सुरू होत असतो. त्यामुळे कुंडलीचे मार्गदर्शन घ्या आणि वास्तूचे मार्गदर्शन घ्या, आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट नक्कीच वापरा. आणि सध्या श्रीयंत्र उपासना अतिशय महत्त्वाची आहे. पाडव्याचे काही ऑफर सुरू आहेत, गुढीपाडव्याच्या. हे स्पेशल जे श्रीयंत्र तुम्ही बघताय हे आपलं छानपैकी असेंबल छान हे ओरिजिनल असं ब्रासचं श्रीयंत्र आहे. या वर्षी जे मी इंट्रोड्यूस केलेलं आहे ते स्पेशल भरीव श्रीयंत्र, हे सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. याची कॉस्ट, याच्या ऑफर्स तुम्हाला कळतील. आणि सोबत हे आसन नक्की आहे. धनप्राप्तीसाठी, पैसे येणे, वाढणे, टिकणे यासाठी हा सुंदर उपाय आहे. श्रीयंत्र दोन्ही प्रकारचे आहेत, ते अतिशय सुंदर मागवू शकता. यानंतर जो पुढचा प्रश्न आपण पाहतोय, सर मला घराला भगवान पवार, सर मला घराला आतून बाहेर कलर करायचा तर कोणता कलर देऊ? Ivory, off white, cream colour हे रंग चालू शकतात. सविता शर्मा, सर तिजोरी कपाट दक्षिणेला ठेवले तर चालते का किंवा कोणत्या दिशेला ठेवावे? दक्षिण भिंतीला, आग्नेयाला, दक्षिण नैऋत्येला चालेल, उत्तरेला तोंड करून ठेवू शकता. संगीता आवळे, सर नमस्कार, वास्तुशांतीच्या वेळी गुरुजी जे नारळ देतात तो किती दिवसाने काढावा, कसा विसर्जन करावा? खूप भारी प्रश्न आलाय. मी नेहमी लोकांना सांगतो वास्तुशांतीचे नारळ तीन तीन चार चार वर्ष काढत नाहीत. अशी निगेटिव्हिटी माझा स्कॅनर दाखवतो. माझ्याकडे वास्तू व्हिजिट कन्सल्टिंगला गेल्यावर मी स्कॅनर माझा यूज करतो. तीन ते चार प्रकारचे स्कॅनर. हा स्कॅनर निगेटिव्हिटी दाखवतोय तिथे. का तर तो जो नारळ आहे तो नारळ तिथे अनेक वर्षापासून पडू नये. दुसरी गोष्ट काय होतं, त्या नारळावर धूळ बसली, आतलं खोबरं वाळले, कुजले आणि सगळं धूळ बसले आणि ते तसंच. मग तो एक नारळ जरी काढला तरी निगेटिव्हिटी निघून जाते. म्हणून ह्यांनी जो प्रश्न विचारला तो खूप भारी विचारला. मी त्यांना नमस्कार करतो, कारण मी नेहमीही लोकांना सांगतो, गुरुजींनी दिला, नवसाचा दिला, वास्तुशांतीचा दिला, उत्सवाचा दिला, कुठल्या पूजेचा दिला, नारळ पंचेचाळीस दिवसानंतर न विसर्जित करावा. एक काका मला असे क्रॉस क्वेश्चन करत होते, मग देवाचा आहे तो, आमच्या देवीचा आहे, हे ते सगळं. म्हणजे एक काम करा, काढा आणि स्वयंपाकाला खायला उपयोग होतो का बघा. मग काय, त्यांचं तोंडच गप्प बसलं, कारण तो खोबरे वाळलेला आहे, तो धुळीत बसलेला आहे, खाणार कसा? अरे मग खायला चालत नाही तर अडकून का ठेवताय, काढून टाका. लक्षात ठेवा, श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा नको आहे. प्रॅक्टिकल सायन्स बेस माझे प्रश्नांची उत्तर असतात, हेही तुम्ही लक्षात घ्या. मग यापुढे आपण जाऊयात.
नमस संगीता आवळे त्यांचा प्रश्न झाला. रोहित पवार नातेपुते, सर एखाद्या व्यक्तीचे ग्रहमान खराब असेल तर वास्तुशास्त्राशी संबंध येऊ शकतो का? उदाहरणार्थ शनीची साडेसाती चालू आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहे. हो, नक्कीच हा येऊ शकतो, कारण ग्रह आणि गृहदोष एकत्र आले की प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. यासाठी मी तुम्हाला स्पेशली मगाशी जे पायराईटचं ब्रेसलेट सांगितलं ते साडेसाती, पनवती किंवा कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्ट करण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. सरस्वती आरणे, सर माझ्याकडे श्रीयंत्र आहे पण ते खूप वर्ष जुने झाले आहे, घेऊन चांगलेही आहे, पण नवीन श्रीयंत्र घ्यायचं असेल तर जुने काय करावे? माझ्या हात घरात चांदीची लक्ष्मीची देवीची मूर्ती आहे, त्यावर श्रीयंत्रही पूजेसाठी ठेवलं का? चांदीची लक्ष्मी तुम्ही श्रीयंत्राबरोबर ठेवू शकता. आता स्पेशल श्रीयंत्र आपलं जे आहे, ह्या श्रीयंत्राची उपासना कशी करावी, काय करावी, तुम्ही जेव्हा परचेस करता तेव्हा जुन्या श्रीयंत्राचं काय करायचं ह्याची माहिती तुम्हाला दिली जाईल. कारण काय होतं की काही संशोधन, काही ऑथेंटिक उपाय हे यूट्यूबवर मोफत दिले की त्याची किंमत राहत नाही, बाकीचे कन्सल्टंट चोरायला बसलेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा हे श्रीयंत्र विकत घेता नवीन, तेव्हा तुम्हाला जुन्याचं काय करायचं ह्याची माहिती दिली जाते. वास्तू तथास्तू स्पेशल भरीव श्रीयंत्र मागवा. उपासना अतिशय छान तुम्हाला सांगितले ते. याचबरोबर करुणा ढमाले, सर माझे मिस्टर खूप कष्ट करतात, घर चालवतात, मी गृहिणी आहे. आमचे घर बांधताना जे कर्ज झाले आहे ते अजून फिटलेले नाही, चार वर्ष झाली, कर्ज लवकर फिटण्यासाठी उपाय सांगावेत. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, गणपतीचा जप करा किंवा गणपतीचं जे महत्त्वाचं स्तोत्र आहे ज्या संकटनाशनम ते नक्कीच घ्या, करा. याचा फायदा असा होतो की गणेशाची उपासना हे आपल्याला फायदेशीर ठरते पैशाच्या दृष्टीने. विघ्न हरण करणारा हा गजानन आहे. आणि दोन गोष्टी तुम्हाला थोड्या सांगतो की तुम्ही कुबेराच्या मूर्तीची घरामध्ये स्थापना करा. हे स्पेशल हिरव्या रंगाचं वस्त्र ह्या कुबेर महाराजांसाठी, आणि असा छान कुबेर तुम्हाला आपल्या ऑफिसमध्ये मिळतो. ऑफिस बघा किती सुंदर आहे. कुबेराची मूर्ती आखीव रेखीव भरीव आणि एकदम सॉलिड सगळं छानपैकी इथे केलेली अशी कुबेराची मूर्ती कुठे ठेवायची, कशी ठेवायची, याला काही स्पेशल उपासना आहे. नुसता आणला कुबेर दक्षिण उत्तर कुठं तर ठेवला असं नाही आहे, तुम्हाला याची माहिती मिळेल, तर याचा फायदाही होऊ शकतो. आणि हे जे पायराईट, हां गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट मनी फायनान्शियलसाठी, ज्यांना पैशाचे यश मिळत नाही, फायनान्शियली प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी बघा मी इथे हातात धारण अनेक वर्षापासून, म्हणजे हे ब्रेसलेट माझं गेले तीन वर्षापासून आहे. हे जे आलं आहे त्यातला मोठा साईज आहे पायराईटचं ब्रेसलेट, नक्कीच मागवा. <clears throat> पुढचा प्रश्न असा आहे, अनिकेत सराफ सर, वास्तूचा ऑरा स्कॅनिंग करणे म्हणजे काय आणि वास्तू व्हिजिट मा तुमची नांदेड येथ नांदेड येथे आमची दोन्ही घरं आहेत, तेथे करणे आहे, तर तुम्ही ऑरा स्कॅनिंग करता म्हणजे काय आणि वास्तू व्हिजिटच्या वेळेला तुमच्याकडनं काय काय होतं? आम्हाला तुमची व्हिजिट घ्यायची, आम्ही फायनल केलेलं आहे, पण अजून आम्हाला थोडीशी माहिती कळवा, म्हणजे आम्ही त्याची प्रोसेस तुमची कंप्लीट करू आणि vastutathastu visit लवकरात लवकर घरी करू. ऑरा स्कॅनिंग म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आता हा माझा जो युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर आहे ना, तर हा काय करतो, आभामंडल, प्रत्येक गोष्टीची जी आभा आहे म्हणजे ऑरा आहे, हा चेक करतो. हा चेक करण्याचं काम काय येतं की टोटली काय निगेटिव्हिटी आहे, काय पॉझिटिव्हिटी आहे, कोणकोणत्या गोष्टी कशा आपल्या घरामध्ये आहेत, घराच्या आजूबाजूला काही मोबाईल टॉवर आहेत का, घराच्या आजूबाजूला अशा काही गोष्टी आहेत का की ज्या कुठेतरी निगेटिव्ह इफेक्ट आपल्यावरती, आपल्या घरावरती देतात. म्हणून लक्षात ठेवा की ऑरा स्कॅनिंग करणे म्हणजे ह्या एका माझ्या स्कॅनरबरोबर मी पाच पाच सहा सहा यंत्र, German technology, U S base, ही सगळी मी माझ्याबरोबर ठेवतो. डिजिटल मीटर्स आहेत की बाबा घरामध्ये कुठल्या गोष्टीतून निगेटिव्हिटी ट्रॅव्हल्ड होते, कुठूनही निगेटिव्हिटी शेजारपाजारच्या घरात आहे, मोबाईल टॉवरमधनं का, ज्या हाय टेन्शन्स लाईन गेल्यात त्याच्यावर नाही का, जमिनीतून येते का, घरात ठेवलेल्या वस्तूपासून, हे सगळं स्कॅन केलं जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तुशास्त्र म्हणजे हे फक्त नुसतं कागदावरती प्लॅन काढला आणि आग्नेयला किचन, नैऋत्यला बेडरूम नाही, तर ठेवलेल्या वस्तूमुळे, जमिनीत असलेल्या वस्तूंमुळे आणि टेरेसवर ठेवलेल्या तुटल्या फुटलेल्या कुंड्यांमुळे सुद्धा निगेटिव्हिटी येते. त्यामुळं माझ्याकडे मी जमिनीपासून तर टेरेसपर्यंत सगळं घर तपासत असतो. प्रश्न येतो की आपल्याला ट्रॅव्हलिंग किती आहे, किती लांब आहे, त्यानुसार फी असते. त्यामुळे लक्षात ठेवा, जर आपल्याला सोनं हवं असेल तर सोन्याची किंमत द्यावी लागेल, लोखंड तर कुठेही रस्त्यावर पडलेले मिळतं. त्यामुळे लक्षात ठेवा, परफेक्ट तुम्हाला वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल तर पुण्यातील ही प्रसिद्ध वास्तू तथास्तु कंपनीला म्हणजे माझ्या ऑफिसला तुम्ही नक्कीच कॉल करू शकता. ऑफिसचा नंबर डिस्प्ले केलेला आहे, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. प्रश्न पाठवा, उत्तर परफेक्ट मिळेल. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.